ज्ञानकल्याण हितरताः लोकशिक्षणधुरीणः मविप्रस्य समाजस्य मुद्रा भद्राय राजते. याच पार्श्वभूमीवर बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीद अंगीकारून मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक ही संस्था दिनांक 1 जून 1914मध्ये स्थापन झाली. याच शैक्षणिक संस्थेची ज्ञानशाखा म्हणजे श्रीमती जे.आर. गुंजाळ विद्यालय होय. या शाखेचे दिनांक 2 जून 1967मध्ये बीजारोपण झालं. आजतागायत शाळेला 50 वर्ष पूर्ण झालीत. शालेय कीर्तीने नावलौकिकाचा सुवर्णकडा साधून खूपच प्रगती साधली आहे. सर्व कर्मवीरांना मी सूत्रसंचालक श्री माणिक कुंभार्डे भावपूर्ण विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे पुलवामा येथे झालेल्या आतंकवादी बॉम्ब हल्ल्यात भारतीय शहीद वीर जवानांना शालेय परिवाराच्या तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माननीय सरचिटणीस श्रीमती नीलिमाताई पवार यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
होते आहे आणि आजचा हा महिला दिन त्याच्यासाठी आपण निवडला. त्याच्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले चांदवड तालुक्याचे संचालक उत्तम बाबा भालेराव, माजी संचालक आणि माजी आमदार शिरीष भाऊ, डॉक्टर कुंभार्डे, विजय कोतवाल, सुभाष कोतवाल, प्रकाश शेळके, मीनाताई, ज्योतिताई माळी, शीतलताई चौधरी, नगरसेविका वाघताई, नगरसेविका हांडगेताई, पवारताई, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर ज्यांचा आज आपण सत्कार केला त्या सगळ्या माझ्या भगिनी, मी येत असताना बोलतच होत्या त्या डॉक्टर जोशी आणि माझ्या सगळ्या भगिनींनो, इथल्या विद्यार्थी विद्यार्थिनी, मित्रमैत्रिणींनो आणि ग्रामस्थ, सर्वप्रथम महिला दिनाच्या शुभेच्छा देते. पण एक दिवस शुभेच्छा काहीच कामाच्या नाही आहेत आणि एक दिवसाचा आदर हाही कामाचा नाही आहे. त्या म्हटल्या तसा की आपला सेल्फ रिस्पेक्ट आपल्याच हातात आहे, हे अगदी महत्त्वाचं आहे. त्यांनी सांगितलेलं मी परत रिपीट करणार नाही, पण मी जेव्हा संस्थेमध्ये माझ्याकडे त्या खुर्चीवर बसल्यानंतर ज्या कंप्लेंट्स माझ्याकडे येतात, तर असं आता लक्षात यायला लागलेलं आहे की मुलींना सुद्धा, छोट्या छोट्या मुलींच्या सुद्धा लक्षात यायला लागलेलं आहे की स्वाभिमान कशाला म्हणतात, कसं वागायचं असतं, बॅड टच गुड टच या कन्सेप्ट त्यांच्यामध्ये खूप चांगल्या गेलेल्या आहेत.
एक पूर्वीचा काळ सोडा तुम्ही आता, पण आता मी बघते की 8 वर्षामध्ये 4 पुरुषांना मला सस्पेंड करावं लागलेलं आहे, केवळ यांच्या ह्या वयातल्या मुलींच्या आलेल्या तक्रारीवरनं. म्हणजे इतक्या त्या स्मार्ट झालेल्या आहेत. आणि मी सगळीकडे भाषणात सांगत असते की खूप वर्ष, खूप काळ महिला दबून राहिलेल्या आहेत. पुरुषांनी त्यांना संधी दिलेली आहे, बरोबरीचं स्थान पुरुषांनी दिलेलं आहे. आणि सगळे बघा तुम्ही, सुधारणा करणारे, सुधारणावादी जे समाजसेवक होऊन गेलेले ते सगळे पुरुष आहेत. त्यामुळे त्यांचे आभार, त्यांच्याप्रती आपण आदर व्यक्तच केला पाहिजे. माझ्या समोर आलेल्या केसेसबद्दल मी सांगते तुम्हाला. 6वी 7वीतल्या मुलींना काहीच कळत नाही. पहिली केस आली, गावात खूप बदल्या आम्ही करतो, तक्रार असेल ना ती इथून बदली कर, तिथून बदली, पण एखादाच मुख्याध्यापक, एखादाच लीडर असा निघतो की जो आमच्याकडे तक्रार करतो. आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही लीगल कमिटीकडे देतो. तोपर्यंत शिक्षकाचे नातेवाईक आमच्याकडे आलेले असतात. ती किरकोळ गोष्ट आहे. मी लगेच सांगते की मुलींच्या बाबतीत जर असेल तर आम्ही हयगय तिथं होत नाही. कधी कधी गाव ठोकून काढतं त्यांना, पण ह्या छोट्या छोट्या मुली लीगल कमिटी समोर आल्यानंतर त्यांना तिकडे मॅनेज केलेलं असतं, घराला सगळं झालेलं असतं, पण त्या येऊन सांगतात, बाहेर बोलतात, म्हणजे पिऊन येऊन लोक मला सांगतात की त्या मुली, छोट्या मुली म्हणायच्या की आतमध्ये जाऊन खरंच सांगायचे. त्या निष्पाप मुली, निरागस मुली त्या, आणि त्या खरे येऊन सांगतात आतमध्ये की आम्हाला जो त्रास दिलेला आहे तो खरा आहे. 99% मुली बरोबर असतात, पण 1% मुलगी चुकीची पण असते. मुलगी असल्याचा अननेसेसरी गैरफायदा त्या घेतात, ते त्यांनी न शोभणारं काम त्यांना आहे, त्यांना अधिकार आहे, हे बरोबर आहे, पण योग्य ते योग्य आहे, अयोग्य आहे ते अयोग्य आहे. जे अयोग्य आहे त्याच्या पाठीशी आम्ही असतो. मी सगळ्या पुरुष टीचर्सना, शिपायांना सगळ्यांना सांगत असते की मुलींशी अगदी आपल्या मुलीसारख्या असल्या तरी सुद्धा अंतर ठेवून बोलायचं आहे, अंतर ठेवून वागायचं आहे. आपल्या महिला आपल्याबरोबर ज्या टीचर्स आहेत त्यांच्याशी सुद्धा अंतर ठेवून वागायचं आहे. मोबाईलमुळे फार घोटाळा व्हायला लागलेला आहे. मोबाईलचा उपयोग खूप चांगल्या ह्याच्यासाठी करता येण्यासारखा आहे. जर त्याचा तुम्ही दुरुपयोग केला की तुमचं आयुष्य संपलं म्हणून समजा. या मोबाईलमुळे 3 प्रकरणं आमच्याकडे आलेली आहेत.
आणि ह्याच्यासाठी जेव्हा शिफारस घेऊन येतात, भली भली चांगली चांगली माणसं माझ्याकडे शिफारस आणतात, मला खूप विशेष वाटतं या गोष्टीचं. त्यांनी फक्त स्वतःलाच एक प्रश्न विचारायचा की माझी नात, माझी मुलगी त्या जागेवर असती तर काय केलं असतं आपण? आपण तर त्याला मारून झोडून कदाचित मर्डर पण करून टाकला असता आपण त्याचं. आपली मुलगी काय आणि इथे येणाऱ्या सगळ्या कोणाची मुलगी असो का, ह्या सारख्याच मुली आहेत. त्यामुळे हा एक विषय झाला. आणि दुसरा एक विषय मी नेहमी सांगत असते की मी सुधामूर्तीची पुस्तकं माझ्यासाठी आदर्श आहेत. त्या सुधामूर्तीची पुस्तकं सगळी तुम्ही वाचा. रिस्पेक्टवरून एक गोष्ट मला आठवली की एका राजाची अशी मिरवणूक चाललेली असते आणि तो राजा, सगळे त्याचे सेनापती आणि सगळे वर अधिकारी उभे असतात रथावरती आणि तो चाललेला असतो, त्याला सगळेजण नमस्कार करत असतात. ते जाता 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 राज्याच्या वेशीजवळ मिरवणूक येते आणि वेशीच्या इथे काही गरीब लोक उभे असतात, ते राजाला अदबीने नमस्कार करत असतात आणि राजा सुद्धा तेवढ्याच अदबीनं त्यांना नमस्कार करत असतो. आणि वर बसलेले असं म्हणत असतात सेनापती ते की काय त्या बेकारड्या लोकांकडे कशाला लक्ष देतात, त्यांना एवढा अदबीने नमस्कार करायची गरज नाही. राजा म्हणतो ते आपल्या सगळ्यांना लागू आहे. राजा म्हणतो ही प्रजा म्हणेल की तुम्ही ज्यांना भिकारडे म्हणता आहात त्या भिकारड्यांनी एवढ्या सुद्धा मॅनर्स एटिकेट्स राजाला नाही आहेत. तेव्हा रिस्पेक्ट द्या, रिस्पेक्ट घ्या. बाई घरातल्या प्रत्येकाला रिस्पेक्ट देत असते, पण तिच्या वाट्याला रिस्पेक्ट खूप कमी येतो. बहुजन समाजामध्ये पायातल्या वाहण्याची सुद्धा म्हणतात सरळ असं की बाईची जागा आमच्या पायाशी आहे असं म्हणतात. हे चित्र तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून बदलायचं आहे आणि ते बदलता येण्यासारखं आहे. एकच दिवस खूप कौतुक करायचं आणि 364 दिवस परत तिथं जागा ठेवायची वाहण्याच्या जवळ, हे बरोबर नाही. सुधामूर्ती, ह्या सुधामूर्ती ज्या आहेत तर त्या शाळेमध्ये असताना त्यांनी ठरवलं होतं की मला इंजिनियर व्हायचं आहे. कर्मठ ब्राह्मणांच्या घरामधली ही मुलगी.
कानडी कुटुंबामधली. आणि आजोबा म्हटले की तू MA हो, आई म्हटली तू माझ्यासारखी टीचर हो, वडील म्हटले तू डॉक्टर हो, पण त्या म्हणायचे की मला इंजिनियर व्हायचं. आता हा काळ आहे 60 वर्षापूर्वीचा. आणि त्यावेळेस ॲडमिशन घेताना मग शेवटी तिने सगळ्या घरातल्या लोकांना कन्व्हिन्स केलं. कन्व्हिन्स केल्यानंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायची. तर ॲडमिशन घ्यायला प्राचार्यांकडे वडील गेल्यानंतर प्राचार्यांनी सांगितलं की तुमच्या मुलीला काही कॉलेजला पाठवू नका, तिला काही करा, तिची समजूत घाला, पण तिला कॉलेजला पाठवू नका. का? तर कॉलेजमध्ये मुलगीच नाही ना कुणी म्हणे, तिला बाकीचे मुलं कसं, मला किती अवघड होईल, तिच्यासाठी शौचालय नाही आहे, तिच्यासाठी बसायला जागा नाही आहे वेगळी. मग तिचे वडील म्हणे की अशी जर आहे परिस्थिती तर तू कशाला जाते? हो नाही करता तिची तयारी, प्राचार्य तयार झाले. प्राचार्य म्हणे मी एकाच अटीवर तिला ॲडमिशन देईल, तिने रोज साडी घालून यायचं, तिने इकडे इकडे कुठंच बघायचं नाही, तिने मुलांशी बोलायचं नाही, तिने नाकासमोर बघून जायचं आणि तिला आम्ही एखादी छोटी जिन्याखालची खोली देतो, तिथं तिने फावला वेळ असेल तेव्हा बसायचं. तिने आनंदाने याचा स्वीकार केला. त्या म्हटल्या की मला शिकायचंय फक्त, मला बाकी काहीच नकोय. आणि 150 मुलांचा वर्ग, पहिला बेंच त्यांच्यासाठी ठेवला. मुलं किती वात्रट असतात तुम्हाला माहिती, त्यांना रागवणारं कोणीच नसतं. मुलांना आपण बघा, मुलींची संख्या जास्त असते. आता इथं सुद्धा बघा तुम्ही, मुली आणि मुलं, मुलींना खूप शिकायचं आहे, पुढे जायचं आहे, आईवडिलांचं नाव काढायचं आहे. ती पहिल्या बेंचवर बसली तर रोज असा प्रकार होत होता की तिच्या बेंचवर शाईची दौत ओतून ठेवायचे, तिची साडी सगळी खराब व्हायची, तिला मागणं बाण मारले जायचे, तिच्या डोक्यामध्ये फुलं टोचून ठेवायचे, तिची खूप टिंगलटवाळी करायचे की ह्या मुलीला कोण नवरा मिळणार आहे, हिनी घरी स्वयंपाक करायचा तर ही कशासाठी इथं आली. पण त्या म्हणतात की या मुलांना माहिती नव्हतं की नदीच्याच पलीकडे नारायण मूर्ती होते. नारायण मूर्ती म्हणजे आज खूप मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत आणि खूप मोठे बिलिनियर मिलिनियर आहेत. आणि मी ह्या मुलींनी ठरवलं, आणि तिला रोज येणारे प्राध्यापक प्राचार्य रोज विचारायचे प्रत्येक तासाला, तुला मुलं काही कुणी त्रास देत नाही ना? ती म्हणे घरी सांगितलं तर मला कॉलेजमधनं काढून देतील, इथं सांगितलं तर मला मुलं अजून त्रास देतील. मग तिने ठरवलं की कुणालाच सांगायचं नाही. ती सांगायची मला काहीच त्रास नाही. आणि तिला मनामध्ये इतका संघर्ष चालू होता, ती काही करू शकत नव्हती. बोलायचं कुणाशी तर माळ्याशी बोलायचं, कारण ते मोठे काका होते, आणि लॅबमधले टेक्निशियन जे होते त्यांच्याशी बोलायचं. त्या दोन लोकांशी ती बोलायची. उरलेला सगळा वेळ ती त्यांना बागकाम करू लागायची, त्या लॅबमध्ये आवरू लागायची.
तिला जी खोली दिलेली होती ना, त्या खोलीत तिला दुसऱ्या दिवशी तिला त्या खोलीत बसायला जायचं. शिपाई म्हटला, थांबा थांबा बाई म्हणे, मी तुम्हाला ती खोली उघडून देतो. खूप प्रचंड घाण होती. त्यांनी कसं तरी झाडलं. तिने सांगितलं की एक बादली फडकं आणून दे. तिने ती खोली खूप स्वच्छ ठेवली. आज सुद्धा बँगलोरला ती खोली त्यांच्या नावानं ओळखली जाते, सुधा कुलकर्णी नावाने. तिथं लेबल लावलेले, सुधा कुलकर्णीज रूम. आणि ह्या मुलीनं स्वतःची निश्चय केला की मला जर शिकायला स्वातंत्र्य दिलेलं आहे तर तिने ते ध्येय गाठण्यासाठी काय केलं असेल. तिने ठरवलं की मी रोज इंजिनियर होईपर्यंत चटईवर झोपणार, मी रोज इंजिनियर होईपर्यंत थंड पाण्याने आंघोळ करणार आणि इंजिनियर होईपर्यंत गोड खाणार नाही. चारही वर्ष तिने ते पालन केलं. प्रत्येक वर्षी ती टॉपर राहिली. टॉपर राहिल्यामुळे मागच्या वर्षातली मुलं मग नोट्स मागायला लागले. तिने सगळ्यांना नोट्स दिल्या. तिचा त्रास हळूहळू कमी होत गेला. पण एवढा संघर्ष, एवढं स्वतःला स्ट्रॉंग बनवणं गरजेचं आहे आणि तेवढी गरज त्यांनी ठेवली. आम्ही सगळीकडे सांगतो की तुम्ही शिकल्या, मोठ्या झाल्या की आता भारतात नोकऱ्या नाही. नोकऱ्या कुठं आहेत तर परदेशात नोकऱ्या आहेत. आणि परदेशात जाताना आपल्याकडनं एक चूक अनावधानाने होऊन जाते. आपण काय करतो की कुठला तरी एजंट म्हणतो की तिकडे नोकरी खूप चांगली आहे, तुम्ही कागदपत्र माझ्याकडे द्या, मी तुम्हाला सगळं काढून देतो. एकदम चुकीचं. गव्हर्नमेंटकडनं.